मला म्हणाले सत्कार मूर्तीनं उत्तर द्यावं, वडिलाला कोण उत्तर देत नाही पहिली गोष्ट. आणि मग आपण जो माझा सन्मान केला आणि माझ्या कामाचा तो त्याच्यामध्ये इथं खरं सांगायचं म्हणालं तर इथं दोन ते तीन पात्र आहेत, त्यांना त्रास पण झाला त्या कामाचा. पण ही व्यक्ती मॅडम आहेत ती बेवारीत आणलं की मॅडम बोलले आण ॲडमिट कर, म्हणजे त्या माऊलीनं कधीही बेवारीत घाण आहे खराब आहे कधी म्हणली नाही की बाबा हा माणूस असा आहे तसा आहे. ॲडमिट केलं, लगेच इंजेक्शन सलाईन देऊन त्याला उपचारापर्यंत पोहोचवलं. म्हणून पहिली व्यक्ती समोरच आहे माझ्या, दुसरी व्यक्ती सर आहे ती. ह्या जे उपरुग्णालयामध्ये जे जे मत मदत मला जे केली ती ह्या व्यक्तीने मला केली. की कधीही केल्यावर मला बघितल्यानंतर असं वाटलं नाही अरे हे कशाला आणलंय की, असं कधीही माऊलीनं म्हणलेलं नाही. तर हेच. आणि अशा ठिकाणी मी यांना बघितल्यानंतर माझा सत्कार विसरलो होतो की अरे हे आहे की खूप छान. त्याच्यामध्ये असलम मुल्ला एक व्यक्ती अशी आहे की पहिलं बेवारीस सापडलेले आणि माझं कव्हरेज करणारी हे असलम मुल्ला समोर त्यांची पत्रकारी पण नाही, गाडी पण स्वतः नसायची त्यांची, अशी ही व्यक्ती असलम मुल्ला आहे. आणि अशा समोर माझा सत्कार होतोय त्याचा मला कौतुक.